मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. ह्याला तुम्ही गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी म्हणा किंवा मटरी सुद्धा म्हणू शकता. घरच्या साहित्यामध्ये झटपट बनवून महिनाभर अगदी सहज साठवून खाऊ शकता. तर गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी बनवण्यासाठी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धी वाटी दूध घेऊयात. दूध इथे गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. 2 चमचे साखर घ्यायची आहे. 2 चमचे तूप घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचं मोहन सुद्धा घेऊ शकता. तूप गरम केलेलं नाहीये, जसं आहे तसंच ॲड केलं. तूप आणि साखर दुधामध्ये मिक्स करूयात. साखर आपल्याला दुधामध्ये विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण नेहमी चपातीसाठी वापरतो तेच पीठ आहे. 1 वाटी मैदा घेऊयात. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर 2 वाटी फक्त गव्हाचं पीठ घेऊ शकता. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं. यामध्ये तुम्ही तीळ, काळी मिरी पावडर किंवा अजून तुमच्या आवडीचे मसाले ॲड करू शकता. दोन्ही पीठं दूध आणि तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहेत. पीठ मिक्स केल्यावर थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवून घेऊयात. आपल्याला हे पीठ चपातीच्या पिठाप्रमाणे सैल भिजवायचं नाहीये, तर चपातीच्या पिठापेक्षा थोडासा घट्ट गोळा बनवून घेऊयात. तर हे बघा, पीठ भिजवून घट्टसर मळून घेतलंय. खूप जास्त पातळ नाहीये की खूप जास्त घट्ट सुद्धा नाहीये. आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे पीठ छान सेट होईल आणि ओव्याचा सुगंध पिठामध्ये छान मुरला जाईल. 15 ते 20 मिनिटे पीठ छान सेट झाल्यावर पुन्हा एकदा अर्धा मिनिट मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतल्यावर ह्याचे लहान लहान गोळे बनवून घेऊयात. इथे मी संपूर्ण मळलेल्या पिठाचे गोळे बनवून घेतलेत. याच्या आता पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. सुकं पीठ घेऊन आपण पोळी लाटून घेऊयात. जेवढी पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची, म्हणजे शंकरपाळीला लेयर्स खूप छान पडतील. पोळी लाटून झाल्यावर आपल्याला याचे उभे भाग कापून घ्यायचे आहेत. पोळीला एका विशिष्ट अंतरावरती कट देऊयात. दोन्ही साईड काढून घ्यायच्या. आता एका भागाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आपण इथे साठा तयार करून घेतला नाहीये, फक्त तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. दुसरा भाग ह्या भागावरती ठेवूयात आणि ह्याला सुद्धा वरून तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झाल्यावर राहिलेला भाग ह्यावरती ठेवायचा. आता या पट्टीला मधोमध कट देऊन 2 भाग करायचे.
एका भागालाच फक्त तूप लावून घ्यायचं आणि दुसरा भाग कोरडा ठेवायचा. कोरडा भाग उलट्या बाजूने ह्या पद्धतीत ठेवायचा. आता हलक्या हाताने आपण ही पट्टी थोडीशी लाटून घेऊयात. थोडंसं सुकं पीठ घेऊन हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे हे लेयर्स एकमेकांना चांगले चिकटतील. साईडचा भाग थोडा थोडा कापून घेऊयात. आणि आता हे एक एक इंचावर ह्या पद्धतीत पट्टा तयार करून घ्यायचे आहेत. एक एक पट्टे घेऊन थोड्या थोड्या अंतरावर फोल्ड करून दुसऱ्या बाजूला घट्ट दाबून घ्यायचे. ह्या पद्धतीने मटरीचा आकार बनवून घ्यायचा. मटरी घट्ट दाबून घ्यायची नाही तर तेलात तळताना सुटू शकते.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
इथे मी थोड्या मटरी बनवून घेतल्यात. आता या फ्राय करून घेऊयात. तेल मी गरम करून घेतलंय, पण खूप जास्त गरम तेल असता नाही. मटरी आपण तेलात सोडूयात. हे बघा, तेलात सोडल्यावर ह्या लगेच वरती येत नाहीयेत. एवढं आपलं तेलाचं तापमान आहे. मटरी तेलात सोडल्यानंतर सुरुवातीला ह्यांना अजिबात चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. जेव्हा हे तेलाच्या वरती तरंगतील तेव्हा यांना अलटून पलटून सोनेरी रंगात छान फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद ते मध्यम आचेवरती आपण ह्या मटरी सोनेरी रंगात फ्राय करून घेऊयात. तर इथे मी सगळ्या मटरी फ्राय करून घेतल्यात. खूप छान मटरी फ्राय झाल्यात. एकदम खुसखुशीत कुरकुरीत मटरी किंवा खारी शंकरपाळी आपण बनवून घेतली आहे. एकदाच बनवून महिना ते 1.5 महिना आपण ही हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकतो. संध्याकाळी चहासोबत किंवा पाहुणे मंडळी आल्यावर चहासोबत आपण ही देऊ शकतो.
तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.